मित्रांनो, या व्हिडिओमध्ये हा 3x3चा जो रुबिक्स क्यूब आहे हा सॉल्व्ह करण्यासाठी ज्या ज्या आवश्यक स्टेप्स आहेत आणि सोप्या स्टेप्स आहेत त्या मी तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सुरुवातीला या क्यूबचा जो बेसिक भाग आहे तो तुम्हाला मी या ठिकाणी सांगू इच्छितो. हा जो रुबिक्स क्यूब असतो याचा जो सेंटर जो असतो हा कधीही आपली जागा सोडत नाही. बाकीचे जेवढे काय एजेस आहेत ना ते नेहमी आपली जागा या ठिकाणी सोडू शकतात. तर हा जो कलर आहे हा कलर तुम्हाला काय करावा लागेल, जर क्यूब सॉल्व्ह करायचा असेल ना तर या ठिकाणी सगळ्या ठिकाणी आणावं लागेल. आणताना होतं असं की आपल्याला जो आवश्यक कलर आहे तो आपण आणत असताना ज्या ठिकाणी आपण अगोदर आणून ठेवलेला जो कलर आहे तो काय होतो दुसऱ्या ठिकाणी निघून जात असतो. तर तो तसं होऊ नये यासाठी काय काळजी घ्यायची याची माहिती पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर या ठिकाणी हा जो सेंटर असेल हा कधीही आपली जागा सोडणार नाही. सेंटरच्या मानाने आपल्याला या ठिकाणी कृती करायची असते. मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला या ठिकाणी एक कलर चूज करायचा आहे. ठीक आहे, एका कलरवर फोकस करायचा आहे आणि कलर फोकस करून तो कलर या ठिकाणी त्याचा एक प्लस बनवायचा असतो. तर या ठिकाणी मी ग्रीन कलर पासून सुरुवात करणार आहे. तुमचा जो आवडीचा कलर असेल त्या कलरवर फोकस करून तुम्ही या ठिकाणी प्लस जो आहे मित्रांनो बनवू शकता. तर या ठिकाणी मी ग्रीन पासून सुरुवात करणार आहे, हिरव्यापासून सुरुवात करणार आहे. माझा या ठिकाणी हिरवा आहे, या ठिकाणी हिरवा आहे, तर मला आणखीन हिरवे या ठिकाणी इथे इथे आणावे लागतील. ते आणल्यानंतर माझा प्लस जो आहे तो तयार होणार आहे. तर मित्रांनो, मी या ठिकाणी कोणते ग्रीन आणू शकतो जे या ठिकाणी सेंटरला आहेत. तुम्ही जर म्हणत असाल की ह्या ग्रीनला मी काहीही करून या ठिकाणी आणायचा प्रयत्न करतो तर हे मित्रांनो अशक्य आहे. तुम्ही फक्त ह्या मधल्या ग्रीनलाच अशा प्रकारे वरती फिरवून आणू शकता. ठीक आहे, आता या ठिकाणी आणखीन एक ग्रीन आलाय, यावरती तुम्ही इग्नोर करायचं आहे. आपल्याला फक्त आपला जो प्लस आहे ना हिरव्या रंगाचा त्याच्यावरतीच आपण कॉन्सन्ट्रेशन करणार आहोत. तर आणखीन हिरवे कुठे आहेत ते आपण असं क्यूबला या ठिकाणी फिरवून पाहणार आहोत. तर मित्रांनो या ठिकाणी ग्रीन आहे. ठीक आहे, तर तुम्ही अशा ठिकाणी अशा वेळेस असं फिरवून वरती आणू शकता. ठीक आहे, आता फक्त आपला आणखीन एकच ग्रीन राहिलाय की तो आपण या ठिकाणी आणला तर आपला प्लस या ठिकाणी बनणार आहे. आपण पाहूयात की कोणता ग्रीन आपण वरती आणू शकतो. तर मित्रांनो पहा, हा जो ग्रीन आहे याला मी वरती आणू शकतो, परंतु असं करत असताना माझं काय होणार आहे, हा जो ग्रीन आहे ना हा हिरवा काय होणार आहे त्याची जागा सोडणार आहे. यासाठी मी काय करेल, वरच्या लेयरला काही अशा प्रकारे फिरवेल. पहा, असं फिरवल्यानंतर मी आता ज्यावेळेस याला वरती आणील ना त्यावेळेस पहा या ठिकाणी माझा प्लसचा जो साईन आहे तो या ठिकाणी तयार झालेला आहे आणि या ठिकाणी माझी फर्स्ट स्टेप जी आहे प्लस बनवण्याची ती पूर्ण झालेली आहे. मित्रांनो या ठिकाणी आणखीन एक ग्रीन आलाय, परंतु तुम्ही याच्याकडे इग्नोर करायचं आहे, याच्याकडे लक्ष देऊ नका. आपला फक्त प्लस या साईन्सशी आपलं मतलब आहे, बाकी कितीही ग्रीन येऊ द्या काहीही घाबरायचं नाही. मित्रांनो या ठिकाणी प्लस झाल्यानंतर आता तुम्ही काय करायचं असतं, या ठिकाणी जो कलर आहे जसं की हा व्हाईट आहे, ठीक आहे, पांढरा कलर, हा पांढरा कलर आपण बदलू शकत नाही, परंतु वरचा लेयर फिरवून आपण अशा प्रकारे ठीक आहे, हे अशा प्रकारे आपण जे आहे ते कलर मॅच करून घेऊ शकतो. ठीक आहे, तर आता बघा या ठिकाणी पांढरा आणलाय, परंतु या ठिकाणी हा ऑरेंज कलर आणि हा रेड कलर या ठिकाणी मॅच होत नाहीये. पिवळा आणि लाल हा पण मॅच होत नाही. तर मित्रांनो ज्यावेळेस तुम्ही प्लस बनवता ना त्यावेळेस दोन कलर जे असतात ते ऑटोमॅटिकली येत असतात, ते फक्त आपण एकदा दोनदा फिरवून पाहायचं आहे. एकदा दोनदा फिरवल्यानंतर आपल्या लक्षात येईल की कोणते दोन कलर जे आहेत की जे समान आलेले आहेत. ठीक आहे, या ठिकाणी पहा, आणखीन एकदा फिरवून पाहूयात. जसं की या ठिकाणी हा जो ऑरेंज कलर आहे हा एक मॅच झालाय आणि हा जो पिवळा कलर आहे हा एक मॅच झालाय, परंतु मित्रांनो हा लाल आणि पांढरा हा मॅच नाही होणार. तसंच या ठिकाणी सुद्धा लाल आणि पांढरा मॅच नाही होणार. तर प्लस बनवल्यानंतर तुम्ही एकदा एकदा दोनदा फिरवून पहा की तुमचे कोणते दोन कलर सेम आलेले आहेत. कधी कधी काय होतं मित्रांनो, हा कलर मॅच येतो आणि हा कलर मॅच येतो, कधी कधी असंही होतं. कधी कधी काय होतं, इथला कलर सेम येईल आणि त्याच्या शेजारचा कलर सेम होईल. ठीक आहे, काय होईल त्याची आपण गॅरंटी देऊ शकत नाही. तर त्यावेळेस ज्यावेळेस समजा हा एक सेम आला आणि हा एक सेम आला तर काय करायचं तेही मी तुम्हाला सांगणार आहे. सोबत जर तुमचा आता हा या ठिकाणी शेजारचे शेजारचे कलर जर सेम आले असतील तर काय करायचे तेही मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तर या ठिकाणी शेजार शेजारचे कलर सेम आलेले आहेत, यासाठी काय करायचं, आपला हा जो लाल कलर आहे हा बदलू शकत नाही, याचा मॅच तुमचा राहील उजवीकडे. ठीक आहे, तुम्ही डावीकडे पण पकडू शकता, परंतु जी स्टेप मी उजवीकडे करणार आहे तीच तुम्हाला डावीकडे करावं लागेल. आता मी या ठिकाणी काय करणार आहे, याचा मॅच ठेवलाय मी उजवीकडे, तर हा जो उजव्या साईडचा जो लेअर आहे ना, हा लेअर, या लेअरला मी काय करेल, दोनदा फिरवेल. दोनदा फिरवल्यानंतर हा कलर खाली येईल. ठीक आहे, बघा या ठिकाणी मी कसं फिरवतोय, असं फिरवलं की जो माझा हा लाल कलर जो आहे जो इथं होता तो खाली आला. आता या लाल कलरला, ह्या लाल कलरला मी या लाल कलरच्या समोर घेऊन येईल, खालच्या लेअरला फिरवून. ठीक आहे, आता हे जे दोन कलर खाली मला नको आहेत, आपल्याला वरती हवे आहेत, कारण प्लस आपण वरती बनवलाय, तर या पुढच्या लेअरला मी दोनदा फिरवेल आणि वर घेऊन जाईल. असं केल्यानंतर जो आपण प्लस बनवला ना मित्रांनो, त्यातला एक जो हिरवा कलर आहे हा मिसमॅच होऊन आपल्या समोर येईल. आता इथं पांढरा आहे, आपण पांढऱ्याला काय करणार आहोत, या पांढऱ्याच्या खाली घेऊन जाणार आहोत आणि पुन्हा ह्या लेअरला, उजव्या लेअरला दोनदा फिरवून आपण वरती आणणार आहोत. असं केल्यानंतर आपला प्लस पण राहील आणि जे पिवळा आणि हा जो ऑरेंज कलर सेम होता तो पण राहील आणि समोरचा हा जो लाल आहे ना हा पण सेम राहील आणि इकडचा पांढरा की जो हे दोघं म्हणजे पांढरा आणि लाल जे मिसमॅच झालेले होते ते पण आपले मॅच होऊन जातील. आणि अशा प्रकारे मित्रांनो आपली दुसरी स्टेप पूर्ण होईल. पहिली स्टेप आहे प्लस बनवणं, दुसरी स्टेप आहे त्यांचे जे सेंटरचे जे पीस आहे, मिडल पीस जे आहेत त्यांना मॅच करून घेणं. आता हे दोन मॅच केल्यानंतर, दोन स्टेप पूर्ण केल्यानंतर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी अधिकार बनतो की आपण आता पहिला लेअर सॉल्व्ह करू शकतो.
आता पहिला लेअर सॉल्व्ह करण्यासाठी मित्रांनो काय करायचंय, जो कलर आपण फोकस केलाय ना तोच कलर आपल्या मनात ठेवायचा आहे. जसं की मी हिरव्यावर फोकस केलाय ना, तर मी काय करेल, हिरवा कलर इथं, इथं किंवा ह्या कोपऱ्यामध्ये कुठे आहे का हे मी पाहणार आहे. तुम्ही क्यूबला अशा प्रकारे फिरवून पाहू शकता. जसं की मला ज्या ठिकाणी हिरवा कलर पाहिजे त्या ठिकाणी आलेला आहे. आता हा जो हिरवा कलर आहे याला मी एक स्टेप करणार आहे. ती स्टेप केल्यानंतर हा हिरवा कलर वरती जाईल. असे चार हिरवे कलर मला खालून वरती आणून या ठिकाणी बसवायचे आहेत आणि माझा पहिला लेअर जो आहे तो सॉल्व्ह होणार आहे. आता पहा काय करणार आहे मी. या ठिकाणी हा हिरवा कलर आहे, याला इथं आणत असताना मला दोन गोष्टींची काळजी घ्यायची आहे की याच्या शेजारी जे कलर आहेत ना, समजा हा लाल कलर इथे असायला हवा आणि हा पिवळा कलर येथे असायला हवा. आता आपण याला बदलू शकत नाही म्हणून खालच्या लेअरला काय करू शकतो आपण, एकदा दोनदा फिरवून पाहूयात. ठीक आहे, मी पहा कसं फिरवतोय. जसं की हिरव्याचं जे तोंड आहे ते आपल्याकडे राहील, त्याच्या शेजारी जो कलर आहे तो इथे राहील आणि त्याच्या खालचा जो कलर आहे तो आपल्यासमोर राहील. आता या ठिकाणी मित्रांनो लक्षात घ्यायची एक गोष्ट अशी आहे की हा कलर, हिरवा कलर जर उजवीकडे असेल ना तर खालच्या लेअरला आपण उजवीकडून डावीकडे फिरवणार आहोत. असं इकडे केलं. आता आपण फिरवताना काय केलं, इकडून असं केलं म्हणून ह्याच उजव्या लेअरला पुन्हा वरून खाली घेणार आहोत. याला आपण इकडे घेऊन गेलतो, पुन्हा वापस नेऊयात. ह्या लेअरला आपण वरून खाली घेतलं होतं म्हणून खालून वर नेऊयात. म्हणजे जो आपला पिवळा कलर, सॉरी हिरवा कलर जो या ठिकाणी आलेला होता तो आपला मॅच होईल. पहा इथे पिवळा दिसतोय तुम्हाला आणि या ठिकाणी रेड आहे, लाल दिसतोय आणि वरचा आपला हिरवा आहे की जो फर्स्ट लेअर आपला हिरव्या रंगाचा होणार आहे. अशा प्रकारे आपल्याला आणखी 3 एज शोधायचे आहेत. ते 3 एज शोधल्यानंतर, बसवल्यानंतर आपला फर्स्ट लेअर सॉल्व्ह होणार आहे. सोबत हे जे कलर आहेत हे पण आपले सेम असणार आहेत. तर पहा आणखी कुठे हिरवा कलर आहे ते आपण पाहूयात. या ठिकाणी खाली कुठेच नाहीये पहा. तर आपल्याला या ठिकाणी पहा, या ठिकाणी हिरवा दिसलाय. आता तुम्ही कधी कधी काय होईल सॉल्व्ह करत असताना मी जसं सांगितलंय की इथं आणि इथं हिरवा कलर असल्यानंतर काय करायचं, तर जर नसेलच तर काय करायचं, तर पहा आता या ठिकाणी माझा कुठेही हिरवा कलर नाहीये, तर मी काय करेल, हा जो हिरवा आहे तो इथंच आहे असं मी समजेल. ज्यावेळेस तो इथं असतो ना त्यावेळेस आपण काय करतो, उजवीकडे असेल तर उजवीकडून डावीकडे फिरवतो, उजव्या साईडलाच वरून खाली घेतो, पुन्हा ह्या साईडला आपण असं उजवीकडून डावीकडे घेऊन गेलो ना पुन्हा वापस घेऊन येतो, वरून खाली घेतलं होतं म्हणून पुन्हा वरती. असं केल्यानंतर इथला जो हिरवा होता तो खाली आलाय पहा. आता इथला खाली आल्यानंतर मित्रांनो ही त्याची योग्य पोझिशन आहे, कारण हा ऑरेंज कलर इथल्या ऑरेंज कलरशी मॅच करतोय, त्यानंतर हा पांढरा कलर इथल्या पांढऱ्या कलरशी मॅच करतोय. याला जर आपण समोर ठेवलं तर हा आहे उजवीकडं, उजवीकडं असेल तर उजवीकडून डावीकडे फिरवायचं. जर तुमच्या केसमध्ये जर डावीकडे आलं तर डावीकडून उजवीकडे फिरवायचं. ठीक आहे, स्टेप्स काही अवघड नाहीत. इथे पहा मी काय करणार आहे, आता उजवीकडून डावीकडे फिरवणार, उजव्या साईडलाच वरून खाली घेणार, याला असं घेऊन गेलतो, पुन्हा वापस घेणार, वरून खाली घेतलं होतं म्हणून पुन्हा खालून वरती. आणि अशा प्रकारे माझा हा एक मिस मॅच झालेला मॅच जो आहे तो या ठिकाणी मी फिक्स करेल. अगोदर हा केला होता, आता हा केलेला आहे. आता अजून दोन राहिलेत, ते दोनला मी अशाच प्रकारे घेणार आहे. आता पुन्हा मी शोधेल की मला इथे हिरवे कुठे आहेत, तर इथे पहा, इथे हिरवा आहे, परंतु हा पिवळा इथल्या कलरशी मॅच करत नाही, तर आपल्याला फिरवून पाहावा लागेल. आता पहा बरं, इथं पिवळ्याला पिवळा कलर मॅच करतोय, ह्या ऑरेंजला हा कलर मॅच करतोय, पुन्हा आला हा उजवीकडे, म्हणून आपण काय करणार आहोत, याला उजवीकडून डावीकडे फिरवणार आहोत. उजव्या लेअरलाच पुन्हा वरून खाली घेणार आहोत, पुन्हा याला मागं घेणार आहोत. वरून खाली घेतलं होतं म्हणून याला पुन्हा वरती नेणार आहोत. आता फक्त एकच आपला मिसमॅच राहिलाय की तो मॅच केल्यानंतर फर्स्ट लेअर मित्रांनो सॉल्व्ह होईल. आता पहा, पुन्हा या ठिकाणी हिरवा आहे, इथे पहा व्हाईटला व्हाईट आहे, रेडला रेड आहे, पुन्हा त्याची योग्य पोझिशन आहे. जर हा उजवीकडे असेल तर उजवीकडून डावीकडे, जर हाच जर डावीकडे आला असता तर डावीकडून उजवीकडे घेतला असता, डाव्या साईडलाच वरून खाली घेतला असता, पुन्हा वापस पुन्हा वरती. परंतु आपल्या या केसमध्ये काय झालंय, सगळ्या ठिकाणी हा उजवीकडे आलाय, उजवीकडून डावीकडे घ्यायचंय, वरून खाली घ्यायचं, पुन्हा मागं न्यायचं आणि वरती. असं केल्यानंतर मित्रांनो आपला पहिला लेअर जो आहे की जो हिरव्या रंगाचा होता हा सॉल्व्ह झालाय. आता पहिला लेअर आपला सॉल्व्ह झालाय, याचा अर्थ आपण दुसरा लेअर आता सॉल्व्ह करू शकतो. यासाठी मित्रांनो काय करायचंय, हा जो हिरवा कलर आहे ना, या हिरव्या कलरच्या ऑपोजिटला असतो निळा कलर. हा निळा कलर ज्या ठिकाणी नाहीये, म्हणजे सेंटरला कुठे नाहीये, त्या ठिकाणी आपण फोकस करणार आहोत. आता याला आपण विचारात नाही घेऊ शकणार कारण या ठिकाणी निळा आहे. याला आपण विचारात घेऊ शकतो कारण इथे पण निळा नाही, इथे पण निळा नाही, हे आपल्या कामाचं आहे. याला आपण नाही घेऊ शकत कारण इथे निळा आहे, इथे व्हाईट जरी असलं तरी निळा आहे, त्याला आपण विचारात घ्यायचं नाहीये. तर आपण कोणाला विचारात घेणार आहोत, जे नॉन ब्ल्यू कलर आहेत. समजा हा येलो आहे. आता याला विचारात घेतल्यानंतर काय करायचं मित्रांनो, हा कलर आणि हा कलर सेम झाला पाहिजे. तुम्हाला माहित आहे की हा कलर आपण बदलू शकत नाही, यासाठी आपण खालचा जो लेअर आहे ना, या खालच्या लेअरला असं फिरवून आपण काय करणार आहोत, पिवळ्याच्या खाली पिवळा घेणार आहोत. आता मित्रांनो करायचं हे की आता ह्या एजला एकतर आपण इथे बसू शकतो किंवा इथे बसू शकतो. ठीक आहे, कुठे बसणार हे त्याच्या खालचा कलर सांगेल. या पिवळ्याच्या खाली आहे ऑरेंज. आता हा ऑरेंज कलर एकतर तुमच्या उजवीकडे असेल किंवा डावीकडे असेल, कुठेही असू शकतो. आता माझ्या केसमध्ये काय झाले, तो डावीकडे आहे. हा ऑरेंज कलर माझ्या केसमध्ये डावीकडे आहे, तर मी काय करेल, ह्या ऑरेंज कलरला या डावीकडच्या ऑरेंज कलर पासून लांब नेईल. ठीक आहे, कसं फिरवलं मी, डावीकडून उजवीकडे फिरवलं ना, म्हणून मी काय करेल, डाव्या साईडलाच वरून खाली येईल.
याला असं घेऊन गेलतो, पुन्हा वापस घेऊन जाईल. याला वरून खाली घेतलं होतं, पुन्हा खालून वरती घेऊन जाईल. मित्रांनो ही स्टेप केल्यानंतर आपला पहिला लेअर जो सॉल्व्ह केला ना तो थोडासा खराब होईल. त्याचा हा जो कलर आहे ना हा आला या ठिकाणी उजवीकडे. आता उजवीकडे आल्यानंतर आपण काय करतो, उजवीकडून डावीकडे फिरवतो, उजव्या लेअरलाच वरून खाली घेतो, पुन्हा वापस घेतो आणि पुन्हा वरती सरकून देतो. झालं. म्हणजे जो पिवळा आणि ऑरेंज जो आपला या ठिकाणी होता ना तो आपण काय केला, एकदम सक्सेसफुली अशा प्रकारे इथं प्लेस केलाय. अशाच प्रकारची कृती आपल्याला या ठिकाणी करायची, या ठिकाणी करायची, या ठिकाणी करायची. म्हणजे आपला सेकंड लेअर दोस्तो मित्रांनो या ठिकाणी सॉल्व्ह होणार आहे. आता पाहूयात आपण काय करणार आहोत. आता पुन्हा आपण नॉन ब्ल्यू वरती फोकस करणार आहोत. इथं विचार करायचा नाहीये. या ठिकाणी नॉन ब्ल्यू आहे, ठीक आहे, परंतु हा कलर आणि हा कलर सेम नाही. हा आहे ऑरेंज, तर आपण फिरवून पाहणार आहोत ऑरेंजच्या खाली घेऊन. ओके, हा ऑरेंजला ऑरेंज मॅच झाला, ऑरेंजच्या खाली व्हाईट आहे, एकतर व्हाईट असू शकतो तुमच्या उजवीकडे किंवा डावीकडे. आता पुन्हा डावीकडे आहे तर मग मी ह्या लेअरला काय करेल, डावीकडून उजवीकडे फिरवेल, पुन्हा वरून खाली घेईल, पुन्हा मागं घेऊन जाईल, पुन्हा वरती घेऊन जाईल. असं केल्यावरती पुन्हा इथला हिरवा येईल तुमच्या उजवीकडे, उजवीकडे आला तर उजवीकडून डावीकडे, उजव्या लेअरला वरून खाली, पुन्हा मागं, पुन्हा वरती. आणि या ठिकाणी जो आपला ऑरेंज आणि पांढरा मॅच खाली होते, इथं होते, त्याला आपण सक्सेसफुली वरती घेऊन आलेलो आहोत. आता मित्रांनो पुन्हा नॉन ब्ल्यूवर फोकस करूयात. जसं की या ठिकाणी रेड आहे, लाल आहे, लालला आपण काय करणार आहोत, लालच्या खाली घेऊन येणार आहोत. आता लाल लालच्या खाली आलेला आहे, परंतु लालच्या खाली पांढरा जो आहे तो एकतर डावीकडं असू शकतो किंवा उजवीकडं. आता माझ्या केसमध्ये उजवीकडे आहे म्हणून मी ह्या लेअरला काय करेन, उजवीकडून डावीकडं म्हणजे लांब घेऊन जाईल. उजवीकडून डावीकडं घेऊन आलो ना म्हणून उजव्या लेअरलाच वरून खाली घेईल, याला पुन्हा मागे नेईल, पुन्हा वरती. आणि असं केल्यामुळं माझा एक वरचा हिरवा येईल माझ्या डावीकडे. डावीकडे आला असेल तर आपण त्याला डावीकडून उजवीकडे फिरवायचं आहे, डाव्यालाच वरून खाली घ्यायचं आहे, पुन्हा याला मागं घेऊन जायचंय, पुन्हा वरती. असं केल्यामुळं हा आपला लाल आणि पांढरा फिक्स होईल. अशा प्रकारे मित्रांनो आता फक्त एकच राहिलाय की तो आपण बसवला की आपला या ठिकाणी प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. तर मित्रांनो आता या ठिकाणी पहा पुन्हा कोणते नॉन ब्ल्यू आहेत. ठीक आहे, या ठिकाणी कधी कधी मित्रांनो काय होतं, तुम्हाला इथं पण ब्ल्यू भेटेल, कुठंतरी चारीच्या चारी ब्ल्यू भेटतील. तर मग काय करणार तुम्ही, क्यूबला एकतर असं पकडा, ठीक आहे, असं पकडलं तुमचा हा मिसमॅच आहे ना, मग हा मिसमॅच डावीकडे असेल ना, सॉरी उजवीकडे असेल ना, तर उजवीकडून डावीकडे फिरवा, याला वरून खाली घ्या, पुन्हा वापस पुन्हा वरती, असं स्टेप केली आणि पुन्हा आपला हा वरचा खाली आल्यानंतर पुन्हा ती बसवायची स्टेप केली ना, तर आपल्याला इथे एक नॉन ब्ल्यू मिळून जाईल. आता पुन्हा नॉन ब्ल्यू भेटलेला आहे आपल्याला या ठिकाणी. ठीक आहे, तर रेडला आपण रेडच्या खाली घेऊन येणार आहोत, या ठिकाणी मी रेडला रेडच्या खाली घेऊन आलो. पिवळा आहे, पिवळा आपला आहे डावीकडे, तर आपण याला काय करणार आहोत, डावीकडून उजवीकडे, डाव्या साईडला वरून खाली, पुन्हा मागं, पुन्हा वरती. एक मिसमॅच आला इथं, पुन्हा तो उजवीकडे आहे, उजवीकडून डावीकडे फिरवलं. अशा प्रकारची स्टेप्स करून मित्रांनो आपला दुसरा लेअर एकदम सक्सेसफुली सॉल्व्ह होणार आहे. तुम्ही पाहताय फर्स्ट लेअर तर आपण सॉल्व्ह केलेलाच आहे, सेकंड लेअर पण सॉल्व्ह केलेला आहे. आता ज्यावेळेस दोन लेअर सॉल्व्ह करतो ना त्यावेळेस आपल्याला अधिकार मिळतो आपण या ठिकाणी तिसरा लेअर सॉल्व्ह करण्यासाठी. आता या ठिकाणी ब्ल्यू कलर आहे, निळा कलर आहे. या निळ्या कलरमध्ये मित्रांनो आपल्याला पुन्हा या ठिकाणी एक प्लस बनवायचा असतो, तो अचानक बनत नाही. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, एक उलटा यल बनवावा लागतो, एक लाईन बनवावी लागते आणि लाईन बनवल्यानंतर आपण प्लस बनवू शकतो. या ठिकाणी मला एक उलटा यल मिळाला. आता उलटा यलचा मतलब असा आहे की त्याचा एक स्ट्रोक असेल उजव्या हाताकडं आणि एक स्ट्रोक स्ट्रेट आपल्याकडे येईल, याला म्हणायचं उलटा यल. परंतु कधी कधी काय होतं, दुसरा लेअर सॉल्व्ह करताना इथं फक्त ब्ल्यू येतो, बाकी कुठेही ब्ल्यू येत नाही. अशा वेळेस तुम्ही काय कराल, क्यूबला कसं पकडाल, ठीक आहे. ती स्टेप मी मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी आणून देतो. थोडासा व्हिडिओ मी पॉज करून फक्त या ठिकाणी ब्ल्यू असेल तर आपण काय करायचंय, त्यानंतर कसा उलटा एल मिळवायचा आहे, कशी लाईन मिळवायची, कसा प्लस मिळवायचा आहे ना, ते मित्रांनो मी या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकताय आपले खालचे दोन लेअर सेमच आहेत, सॉल्व आहेत. आणि मी तुम्हाला जसं म्हटलं की जर या ठिकाणीच फक्त ब्ल्यू असेल, कुठेही ब्ल्यू नसेल तर आपण उलटा एल कसा आणणार, ठीक आहे. या ठिकाणी काय करायचंय मित्रांनो, तुम्ही क्यूबला कसंही पकडू शकता, कारण आपल्याला या ठिकाणी कुठलंही लिमिटेशन नाहीये. क्यूबला काय करायचंय ते स्टेप तुम्हाला मी सांगतो. क्यूबला असं पकडा, ठीक आहे. हा फर्स्ट लेअर जो आहे ना याला क्लॉकवाईज फिरवा, ठीक आहे. हा जो उजवा लेअर आहे ना याला एकदा खालून वर फिरवा. हा जो टॉपचा लेअर आहे ना याला उजवीकडून डावीकडे फिरवा, ठीक आहे. हा झाल्यानंतर आता आपल्याला काय करायचं, याला आपण वरती घेतलं तर याला खाली घ्या, याला आपण उजवीकडून डावीकडे फिरवलं तर पुन्हा वापस घ्या, आणि याला आपण काय केलं तर क्लॉकवाईज फिरवलं होतं म्हणून याला अँटी क्लॉकवाईज फिरवा. असं केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी काय होईल, आपल्याला एक उलटा एल मिळेल. पहा हा उलटा एल मिळाला, ठीक आहे. उलटा एल जर मिळाला ना मित्रांनो, क्यूबला असंच पकडायचं. या ठिकाणी एक ब्ल्यू आहे, इग्नोर करा, आपल्याला उलट्या एलशी मतलब आहे. उलटा एल आता ही स्टेप केली ना तर आपल्याला या ठिकाणी लाईन मिळेल. ती स्टेप केली की पुन्हा आपल्याला या ठिकाणी प्लस साईन मिळेल. ठीक, स्टेप बघा काय आहे. फ्रंटचा लेअर एकदा क्लॉकवाईज, उजवा लेअर एकदा खालून वर, टॉपचा लेअर उजवीकडून डावीकडे. हे झाले तीन स्टेप. आता यांना पुन्हा रिव्हर्स करायचं. आपण ह्या स्टेपला खालून वर घेतलं होतं ना, याला पुन्हा वरून खाली, याला आपण उजवीकडून डावीकडे फिरवलं होतं ना, पुन्हा वापस घ्या. आणि हा जो आपण आहे की जो आपण क्लॉकवाईज फिरवला होता याला अँटी क्लॉकवाईज. ओके, तर असं केल्यानंतर काय होईल मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला लाईन मिळेल. लाईन मिळाल्यानंतर खालचे दोन लेअर पण आपले शाबूत राहतील. पहा, लाईन मिळाली की क्यूबला असं नका पकडू, ठीक आहे. एकतर क्यूबला असं पकडा किंवा असं, म्हणजे ती लाईन जी आहे ती आपल्याला समांतर राहील, आपल्याकडे येणारी नसावी. पुन्हा ती स्टेप करायची आहे. ती स्टेप केली की तुम्हाला या ठिकाणी प्लस भेटेल. पहा, समोरचा लेअर याला क्लॉकवाईज, उजव्या लेअरला खालून वर, टॉपच्या लेअरला उजवीकडून डावीकडं. झाल्या तीन स्टेप. तीन स्टेप नंतर आता याला पुन्हा रिव्हर्स करायचं असतं. याला खालून वर घेतलेलं असतं, वरून खाली घ्या. याला उजवीकडून डावीकडे फिरवलं असतं म्हणून डावीकडून उजवीकडे. आणि समोरच्या लेअरला आपण काय केलेलं आहे, क्लॉकवाईज फिरवलेलं असतं म्हणून याला अँटी क्लॉकवाईज घड्याळाच्या उलट्या दिशेने, की जसं आपला या ठिकाणी प्लस मिळेल आणि खालचे दोन लेअर जे सॉल्व्ह केलेले होते ते पण सॉल्व्ह असतील. ठीक आहे, त्यांना बिघडून द्यायचं नाहीये. आता मित्रांनो हे केल्यानंतर काय करायचंय आपल्याला, या ठिकाणी पुन्हा हे सेंटरचे जे कलर आहेत ना हे पुन्हा सेम करून घ्यावे लागतात. या ठिकाणी हा एक सेम करावा लागतो. ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्हाला दोन कलर मित्रांनो, जसं की आपण खाली केल्यानंतर प्लस केल्यानंतर हे जे दोन कलर आहेत ना सेम मिळतात ना, तसं इथं पण मिळतं. त्यासाठी आपल्याला एकदा क्यूबला काय करावं लागेल, फिरवून पाहावं लागेल. जसं की पिवळ्याला पिवळा मॅच करतोय आणि या ठिकाणी ऑरेंजला ऑरेंज मॅच करतोय, परंतु पुन्हा व्हाईट आणि रेड मॅच करणार नाही, व्हाईट आणि रेड मॅच करणार नाही. आता पुन्हा क्यूबला असंच पकडायचं आहे. ठीक आहे, जो मॅच असेल ना तो काय करेल तुमचा या ठिकाणी डाव्या साईडला आणि आपल्या विरुद्ध दिशेला जो मॅच आहे तो पण येईल. त्यानंतर मित्रांनो कधी कधी हा एक कलर सेम होतो, हा एक कलर सेम होतो, त्यावेळेस पण क्यूबला असंच पकडा. ठीक आहे, आता आपण एक स्टेप करणार आहोत. ती स्टेप केल्यानंतर सगळे आपले जे एजेस आहेत सेंटरचे ते समान येतील. स्टेप पहा काय आहे, हा जो उजवा लेअर आहे याला एकदा खालून वरती फिरवा. टॉपला काय करा, दोनदा उजवीकडून डावीकडे. ठीक आहे, आता याला रिव्हर्स करायचं पुन्हा. याला आपण खालून वरती नेलतं ना, वरून खाली आणा. याला आपण उजवीकडून डावीकडे नेलतं ना, याला पुन्हा एकदा मागे आणा. उजव्या लेअरला पुन्हा खालून वर घ्या, टॉपला पुन्हा एकदा मागे आणा. आणि जो आपला हिरवा कलर आहे ना की जो सेम आहे की ज्यानं सुरुवात केली ती, हा आला की आपल्याला याला खालीच करून घ्यायचा आहे. ही झाली आपली स्टेप. आता बघा पुन्हा एकदा फिरवून पहा क्यूबला की जे सगळे मधले जे सेम होतात की नाही. हा व्हायलाच हवेत, या ठिकाणी प्रश्नच नाही. पहा या ठिकाणी सेम झालेले आहेत, हा पण सेम झालेला आहे. म्हणजे फर्स्ट लेअरला आपण प्लस बनवल्यानंतर जे मधले एजेस आहे की जे ते आपण सेम करून घेतलेले आहेत. आता मित्रांनो यानंतर काय करायचंय, आपले जे कोपरे असतात ना हेच फक्त आता राहिलेले आहेत बसवायचे. हे बसवले की क्यूब सॉल्व्ह होतो. आता यासाठी कोपरे योग्य पद्धतीने बसवण्यासाठी एक स्टेप आहे, म्हणजे एक पद्धत आहे. आपण काय करायचं, असा क्यूबला पकडायचा. ठीक आहे, फक्त आपल्याला या ठिकाणी काय होणार आहे, तीन बाजू दिसतील आणि या ठिकाणी तीन कलर दिसतील. तर या तीन कलरपैकी तिन्ही कलर कोणत्या ना कोणत्या तरी साईडला असायला हवेत. जसं की या ठिकाणी ऑरेंज इथे आहे, परंतु मित्रांनो पिवळा कलर इथेही नाही, इथेही नाही, इथेही नाही, म्हणजे हा चुकीचा कोपरा आपला बसलेला आहे. ठीक आहे, हा चुकीचा आहे. दुसरा बघा, आता या ठिकाणी पांढरा कलर तुम्हाला या ठिकाणी ह्या साईडनं कुठे दिसतो का? नाही दिसणार, कारण तो चुकीचा आहे. आता दोन चुकीचे बसलेत म्हणजे दोन आणखीन दोन चुकीचेच असणार. पुन्हा या ठिकाणाहून पाहिलं तर पांढरा पुन्हाही कुठेहीच नाही आणि या ठिकाणाहून जर पाहिलं मित्रांनो तर पिवळा कुठेच नाही, म्हणजे आपला एकही कोपरा बरोबर बसलेला नाही. तर मित्रांनो कधी कधी तुम्ही हे जे बसवता ना तर कधी कधी आपले काय होतात, एक कोपरा बरोबर येतो, तर तो आल्यानंतर काय करायचं तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर या ठिकाणी एकही कोपरा बरोबर बसला नाही तर आपण काय करणार आहोत, क्यूबला तुम्ही कसंही पकडू शकता आणि एक स्टेप करायची आहे. ही स्टेप जोपर्यंत करायची जोपर्यंत आपले या ठिकाणी कोपरे व्यवस्थित बसत नाही. स्टेप पहा काय आहे, डाव्या लेअरला एकदा खालून वर, टॉपला उजवीकडून डावीकडे, उजव्या लेअरला एकदा खालून वर, टॉपला डावीकडून उजवीकडे, डावा लेअर वरून खाली, टॉपचा लेअर उजवीकडून डावीकडे, आणि हे हिरवे आल्यानंतर खालीच करून घ्यायचे आहेत. याला खाली करा आणि जो सेंटर आपला बिघडला आहे याला पुन्हा एकदा व्यवस्थित करून घ्या. असं केल्यानंतर आपले किती कोपरे व्यवस्थित बसलेत हे एकदा आपण याची चाचपणी करणार आहोत. तर या ठिकाणी पहा, ऑरेंज कलर ह्या साईडनं जर पाहिलं तर कुठेही दिसत नाहीये. ठीक आहे, तर हा चुकीचा बसलाय. आता हा एकदम बरोबर बसलाय पहा, जसा आपल्याला क्यूब सॉल्व्ह करण्यासाठी हवा आहे ना तसा सेम बसलेला आहे, त्यामुळे हा बरोबर बसलाय. त्यानंतर पहा ब्ल्यू ब्ल्यू आहे, परंतु पिवळा ह्या कोपऱ्यातून पाहिलं तर कुठेही सेम दिसत नाही, म्हणजे हा कोपरा चुकीचा आहे. एक बरोबर बसलाय आणि आपले बाकीचे तीन चुकीचे बसलेत. तुम्ही कधी कधी हे बनवताना पण काय होतं, तुम्हाला एक कोपरा बरोबर बसलेला असेल तर त्याला काय करायचं, क्यूबला कसं पकडाल, जो बरोबर बसलाय ना याला पुढे आणि उजवीकडे ठेवा, जे चुकीचे बसलेले आहेत त्यांना डावीकडे, पुढे आणि डावीकडे ठेवा. पुन्हा ते स्टेप करायची आहे. स्टेप पहा काय आहे, डाव्याला खालून वर, टॉपला डावीकडे, उजव्याला खालून वर, टॉपला उजवीकडे, डावा खाली पुन्हा डावीकडे, उजवा खाली पुन्हा उजवीकडे. ठीक आहे, आता पाहूयात आपले सगळे कोपरे व्यवस्थित बसलेत का. पहा ऑरेंज ऑरेंज आहे, या ठिकाणी पुन्हा येल्लो काय झालाय, पुन्हा बसलेलं नाही. पुन्हा ती स्टेप करायची आहे. स्टेप करताना एक गोष्ट लक्षात ठेवा की तुमचा हा जो वरचा टॉप जो आहे ना हा कोणत्या दिशेला फिरणार आहे. जर तुमचा यामध्ये कुठलेही रोटेशन झालं, डाव्यामध्ये रोटेशन झालं, उजव्यामध्ये रोटेशन झालं की हा काय करतो, त्या साईडला रोटेट करतो. जसं की आता मी या ठिकाणी डाव्याला वर घेतलंय ना, तर वरचा काय करेल, डावीकडे फिरेल.
मी आता उजव्याला वर घेतलं ना की उजव्या साईडला वरचा फिरेल. आता मी डाव्याला खाली घेतलं ना की वरचा लगेच डावीकडे फिरेल. आणि आता मी उजव्याला खाली घेतलं ना की वरचा पुन्हा काय होईल, उजवीकडे फिरेल. डावीकडून उजव्या साईडला त्या साईडला जाईल. पहा, हा बरोबर बसलेला होता. आता पहा, पांढरा येथे आहे, निळा येथे आहे आणि ऑरेंज येथे आहे. हा एक बरोबर बसलाय, हा बरोबर, दोन बरोबर बसले म्हणजे बाकीचे पण दोन बरोबरच बसायला हवेत. पिवळा पिवळा, ऑरेंज ऑरेंज, निळा निळा, लाल पिवळा निळा या ठिकाणाहून पाहिलं की दिसतं. याचा अर्थ आपले सगळे कोपरे बरोबर बसलेत आणि एक एकदम योग्य बसलाय. आता अशा वेळेस जर तुमचा एक एज एकदम योग्य बसलेला असेल ना मित्रांनो, तर त्याला क्यूबला असं पकडा, एकदम योग्य बसलेला आपल्या विरुद्ध दिशेला आणि डाव्या साईडला ठेवा. ठीक आहे, अशा पद्धतीनं क्यूब पकडायचा आहे. तुमचे दोन बरोबर बसलेले असतील ना तरी पण तुम्ही काय करा, एक जो बरोबर एकदम योग्य बसला आणि त्याला इथं ठेवा, दुसरा ओके बसलेला इथं ठेवा. जे मिसमॅच राहतील ते या ठिकाणी राहतील. आपला ह्या केसमध्ये काय झाला, एकच बरोबर बसला. जर आता हा पण जर उलटा बसलेला असता, ठीक आहे, तर आपण क्यूबला कसंही पकडलं असतं, परंतु एकदम एक ओके बसलाय म्हणून आपण काय करणार आहोत, क्यूबला असं पकडणार आहोत. आणि आता एक स्टेप करणार आहोत की जे स्टेप आपण या ठिकाणी उजवीकडे पण करणार आणि डावीकडे पण करणार आहोत. जोपर्यंत आपला क्यूब सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत ही स्टेप करत राहायची. स्टेप पहा काय आहे. ठीक आहे, स्टेप हे जे आपण फिक्स केले ना ती स्टेप आहे. ठीक आहे, बघा काय स्टेप आहे. उजव्याला खालून वरती एकदा, टॉपला उजवीकडून डावीकडं दोनदा, उजव्याला खाली करा, टॉपला मागं घ्या, उजव्याला वर करा, टॉपला मागं घ्या, हिरवे आले की हिरवे खाली जातील. ही जी स्टेप केली उजव्या हाताला तीच डावीकडे करायची. ठीक आहे, डावा खालून वरती एकदा, टॉप दोनदा उजवीकडून डावीकडे, उजव्याला खाली करा, टॉपला पुन्हा फिरवा, उजव्याला सॉरी डाव्याला वर करा, टॉपला पुन्हा वापस, हिरवा आला की खाली करून घ्यायचं. आता असं केल्यानंतर पहा, हा आपला अगोदरच बरोबर बसलेला होता, आता हा एक बरोबर बसलाय, परंतु हे दोन चुकीचे. पुन्हा ती स्टेप करा जोपर्यंत आपला क्यूब सॉल्व्ह होत नाही. पहा याला काय करायचं, उजव्याला खालून वरती एकदा, टॉपला दोनदा उजवीकडून डावीकडे, उजव्याला खाली, टॉप मागे, उजवा वर, टॉप मागे. पुन्हा ज्याने सुरुवात केली ते कलर आले की खालीच करून घ्यायचं. पुन्हा ती स्टेप डावीकडे करायची, डाव्याला वरती, टॉपला दोनदा. तुम्ही असंही फिरवू शकता किंवा असंही फिरवू शकता. ठीक आहे, दोनदा फिरवणार आहोत. एकच आपण काय करूयात, हा एक फिरवला आणि हा एक फिरवला. पुन्हा डावा खाली, टॉप डावीकडे, डावा वर, टॉप डावीकडे, आणि हे आले की खाली करून घ्यायचे. असं केल्यामुळं काय होईल, आपला क्यूबचे हे दोन जे एज आहे ना हे समान होतील. आता आपला एक तर फिक्स आहे की या ठिकाणीच आपण ठेवणार आहोत, दुसरा या ठिकाणी राहील, मिसमॅच इकडे राहतील आणि जोपर्यंत क्यूब सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत ही स्टेप करणार आहोत. उजव्याला वरती घ्यायचं, टॉपला दोन वेळा उजवीकडून डावीकडं, उजव्याला खाली, टॉप माग, उजवा वर, टॉप माग, हिरवे आले की खाली करून घ्यायचं. पुन्हा इथे तसंच डावा वर दोन वेळा, टॉप असा फिरेल, डावा खाली, पुन्हा टॉप असा फिरेल, डावा वर, टॉप असा फिरेल, पुन्हा हिरवे आले की खाली. आणि मित्रांनो अशा प्रकारे आपला रुबिक्स क्यूब सॉल्व्ह होईल. हा रुबिक्स क्यूब सॉल्व्ह करताना तुम्हाला कुठल्याही प्रकारची जर अडचण आली तर या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, मी नक्की तुम्हाला त्या ठिकाणी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो भविष्यामध्ये असे भरपूर क्यूबवर आधारित व्हिडिओ येणार आहेत, 4x4चा येणार आहे, 5x5चा येणार आहे. तर या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.